लोकसभा निवडणुकीत वंचितचे उमेदवार अब्दुल रहमान यांचा अर्ज बाद झाल्यानं आता भाजपची डोकेदुखी वाढल्याचं मानण्यात येत आहे. धुळ्यातून भाजपचे सुभाष भामरे विरुद्ध काँग्रेसच्या शोभा बच्छाव यांच्यात थेट लढत होते. विरोधी मतांचं विभाजन टळलं आहे, त्यामुळे भाजपचा मार्ग खडतर मानण्यात येतोय.
धुळे लोकसभा मतदारसंघात अखेरच्या टप्प्यात भाजपा आणि काँग्रेस या दोन्ही पक्षांचा प्रचार जोरात सुरू आहे. दोन टर्म खासदारकी भूषवलेले सुभाष भामरे हे तिसऱ्यांदा निवडून यावेत यासाठी भाजपची प्रचार यंत्रणा जोरदार काम करताना दिसतीये. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्यासह देवेंद्र फडणवीस यांच्याही सभा धुळे मतदारसंघात झालेल्या आहेत. सुभाष भामरे यांनी गेल्या 10 वर्षात केलेली विकास कामं, सिंचन योजना, धुळे शहराचा सोडवलेला पाणी प्रश्न हे सगळे मुद्दे भाजपाकडून प्रचारात सांगण्यात येत आहेत. तसेच ध्रुवीकरणावरून भाजपाकडून होत असलेल्या प्रचाराचा फायदा देखील भामरेंना धुळे मतदारसंघात होण्याची शक्यता आता वर्तवण्यात येते. काँग्रेसनं या मतदारसंघातून शोभा बच्छाव यांना उमेदवारी दिली आहे. त्या बाहेरच्या असल्याचं सांगत त्यांच्यावर भाजपाकडून टीका करण्यात येते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या गॅरंटीवर आणि त्यांनी देशात केलेल्या विकास कामांवर जनतेचा विश्वास असल्याचं सांगत जनतेनंच ही निवडणूक हाती घेतल्याचं सुभाष भामरे सांगतायत.
तिसऱ्यांदा उमेदवारीला सामोरे जात असताना एक निश्चितच या गेल्या 10 वर्षात अनेक विकासाची कामं केलेली आहेत आणि या 10 वर्षात मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली या देशाचा सर्वांगीण विकास झालेला आहे. देश एक आर्थिक महासत्ता म्हणून पुढे येत आहे आणि म्हणून निश्चितच जनतेने ही निवडणूक हाती घेतलेली आहे आणि मोदींना पुन्हा प्रधानमंत्री करायची जनतेची मनीषा आहे.
काँग्रेसनं या मतदारसंघातून शोभा बच्छाव यांना उमेदवारी दिल्यानंतर धुळे काँग्रेसमधून त्यांना विरोध झाला. धुळे मतदारसंघातून इच्छुक असलेले काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर तुषार शेवाळे यांनी पदाचा राजीनामा दिला आणि भाजपात प्रवेश केला. दुसरीकडे धुळ्याचे माजी आमदार अनिल गोटेंनी बच्छाव यांना पाठिंबा जाहीर केलाय. मतदारसंघातील एमआयएमच्या 2 आमदारांचा पाठिंबा देखील बच्छाव यांना मिळण्याची शक्यता वर्तवण्यात येते. शोभा बच्छाव यांनी या 2 आमदारांची भेट घेतल्यानंतर काँग्रेसच्या आशा उंचावलेल्या आहेत. बाहेरच्या उमेदवार नसून आपला जन्म धुळ्यातच झाल्याचं शोभा बच्छाव सांगतायत. महाविकास आघाडीकडून उद्धव ठाकरे आणि आता शरद पवार यांची सभा अखेरच्या टप्प्यात धुळे लोकसभा मतदारसंघात पार पडली.
मी बाहेरची उमेदवार कशी असू शकते? मी म्हणजे मला जर या ठिकाणी मी जनतेने कौल दिला, मतदारांनी मला आशीर्वाद दिला आणि मी निवडून आले तर मला माझ्या जन्मभूमीची सेवा करायला मिळेल, मला माझ्या माहेर आणि सासरू असे जेवढे आहेत तेवढ्यांची सेवा करायला मिळेल आणि ते प्रश्न मी सोडवण्याचा निश्चितपणे प्रयत्न करेल.
पुढे जायचं असेल तर पुन्हा एकदा गांधी नेहरूंच्या विचाराने हा देश चालवला पाहिजे, इंदिरा गांधींच्या विचाराने हा देश चालवला पाहिजे, यशवंतराव चव्हाणांच्या विचाराने हा देश चालवला पाहिजे. नरेंद्र मोदी हे करू शकत नाही.
वंचितकडून या मतदारसंघात माजी पोलीस अधिकारी अब्दुर रहमान यांना उमेदवारी दिली होती. मात्र अब्दुर रहमान यांचा स्वेच्छानिवृत्तीचा अर्ज शासनाने स्वीकारला नसल्यानं त्यांचा उमेदवारी अर्ज बाद झाला. त्यामुळे वेगळा ट्विस्ट या निवडणुकीत आलाय. एमआयएमचा उमेदवार नसल्यानं आणि वंचितच्या उमेदवाराचा अर्ज बाद झाल्यानं आता थेट भाजपा विरुद्ध काँग्रेस अशी लढत धुळे लोकसभा मतदारसंघात होतीये. मतविभाजन टळल्यानं याचा फटका भाजपला किती बसेल असा सवालही आता विचारण्यात येतोय.
दोन्ही पक्षांच्या वरिष्ठ नेत्यांचे, ज्येष्ठ नेत्यांचे सभा या ठिकाणी घेतल्या जात आहेत. सभांमध्ये होणारी गर्दी याचं देखील या ठिकाणी भांडवल केलं जात आहे. आता आपल्याला पाहावं लागेल की प्रत्यक्ष मतदार कोणाला यामध्ये झुकतं माप देतो आणि यामध्ये गेल्या 15 वर्षापासून वर्चस्व राखणाऱ्या भाजपाला कुठपत यश येतं हे पाहावं लागणार आहे.
प्रमुख लढत ही भामरे विरुद्ध बच्छाव अशी होत असली तरी एकूण 18 उमेदवार मतदारसंघातून रिंगणात आहेत. धुळे मतदारसंघातील विधानसभांचा विचार केला तर 2 मतदारसंघ एमआयएमकडे, 1 काँग्रेसकडे आणि 2 भाजपाकडे तर 1 शिंदेंच्या शिवसेनेकडे आहे. त्यामुळे धुळ्याची लढत ही महायुती आणि मविआसाठी तुल्यबळ मानण्यात येतेय. दलित आणि मुस्लिम मतांची गोळाबेरीज एकत्रितपणे काँग्रेसच्या वाट्याला गेल्यास धुळ्यात भामरेंचा मार्ग खडतर मानण्यात येतोय. 20 मेला मतदार कुणाच्या पारड्यात कौल टाकणार हे आता पाहावं लागणार आहे. भूषण चिंचोरे, pudhari news.